नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची धक्कादायक बातमी, आता वेतनवाढीची प्रक्रिया बदलणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून केंद्र सरकारच्या धर्तीवर नवीन राष्ट्रीय धोरणाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामध्ये असणारी विविध तरतुदी राज्यात टप्प्याटप्प्याने लागू करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने पदोन्नतीची प्रक्रिया खाजगी कॉर्पोरेट सेक्टरप्रमाणे कामगिरीवर आधारित पदोन्नती दिली जाणार आहे. तर बदल्यांची प्रक्रिया देखील बंद करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात केंद्र सरकारची नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी कोरोना महामारीमुळे विलंबाने पुढील वर्षापासून लागू करण्यात येत आहे. येत्या जून महिन्यापासून नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार असून यानुसार इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. मागील धोरणानुसार आठवीपर्यंत नापास करता येणार नसल्याची तरतूद आता काढून टाकण्यात येणार आहे. तर इयत्ता पाचवी व आठवीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण होण्याची संधी लगेच मिळणार आहे. तर परत नापास झाल्यास परत त्याच विद्यार्थ्यांना त्याच वर्गात बसावे लागेल. पदोन्नती आणि बदली संदर्भात विशेष तरतूद. यामध्ये शिक्षकांच्या पदोन्नती संदर्भात विशेष तरतूद नमूद असून खाजगी तसेच कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जसे पदोन्नती कामगिरीच्या परफॉर्मन्स आधारावर करण्यात येते, त्या धर्तीवर राज्यातील शिक्षकांची पदोन्नती ही सेवा ज्येष्ठताऐवजी कामगिरीच्या आधारे करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर बदली प्रक्रिया देखील बंद करण्यात येणार आहे. कारण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणच्या प्रकरण मुद्दा क्रमांक 15 ते 21 मध्ये संदर्भात सविस्तर उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की चांगले उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांची कौतुक केले पाहिजे. उत्कृष्ट शिक्षकांना पदोन्नती देण्यात आली पाहिजे. जशी चांगली कामगिरी बजावणाऱ्या पगारात वाढ देखील देण्यात यावी, अशी यामध्ये तरतूद आहे. यामुळे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांच्या गुणवत्तेच्या आधारे तसेच त्यांची योग्य मापदंड योग्य प्रकारे मूल्यमापन करून शिक्षकांना पगारवाढ तसेच पदोन्नती दिली जाणार आहे. यामध्ये पगारवाढ, पदोन्नतीसाठी कार्यकाळ तसेच वरिष्ठता आधारावर पदोन्नती तसेच पगारवाढ हा मुद्दा यावर अवलंबून राहणार नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा. धन्यवाद.